आज मी तुम्हाला मुळ्याची सुकी भाजी करून दाखवणार आहे. आता इथे मुळे तोडून घेतले, बारीक किसणीवर किसून घेऊ. आता इथला मुळा या ठिकाणी आपण सोलून घेतला. आता थोड्याशा हिरव्या मिरच्या खलबत्त्यात बारीक कुटून घेऊ. त्याच्या शेंगदाणे बारीक कुटून घेणार आहोत. आता हे मुळा बारीक केलेला पाण्यानं स्वच्छ धुवून घेऊ. आता कढाईत जसं तेल टाकून घेऊ. आता बारीक कट केलेल्या मिरच्या याच्यात सोडून देऊ. आता हे बारीक लसूण करून घेतला, याच्यात टाकून देऊ. हिरव्या मिरच्या थोड्या बारीक करून घेतल्या, त्याच्यात सोडून देऊ. थोडंसं जिरं त्यात टाकून देऊ. ही मोहरी घेतलेली आहे थोडीशी, ती त्यात टाकून देऊ. आता त्याच्यामध्ये थोडीशी हळद घेतलेली ती टाकून देऊ. थोडंसं मीठ घेतलेलं ते सोडून देऊ.
कुठे घेतली?
थोडंसं मिरकूट घेतलं, थोडंसं जाड मिरकूट त्यात टाकून देऊ. थोडेसे बारीक कट केलेले कढीपत्त्याचे पाने याच्यात सोडून देऊ. शेंगदाणे बारीक केलेले याच्यात सोडून देऊ.
आता हे बारीक केलेला मुळा याच्यात टाकून देऊ. त्याला चांगलं परतून घेऊ. त्या मुळ्याला पाणी सुटत असतं, त्याच्यात पाणी टाकायची गरज राहत नाही. आता याला आपण छान आणून हलवून घेऊ 5-1 मिनटं, मग आपला मुळा इथं तयार होईल. कोथिंबीर याच्यात ओली टाकून देऊ. पाहू शकता आपली मुळ्याची भाजी इथं तयार झाली. आता आपण भाजी खाऊन बघू कशी झाली तर. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा. भेटू लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये.